निवडणुकीच्या काळात तुम्ही सांगितलं शेतकऱ्यांना सात बारा आपलं सरकार आल्यावर कर्जमुक्त करतोय सोयाबीनला दर देऊ कापसाला दर देऊ या साऱ्या गोष्टी बोलणारे सन्मानित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे मला तुम्हाला फडणवीस साहेबांना विचारायचे साहेब तुम्हाला की साहेब आता आमचं सा काय चुकलं होतं आम्ही तुमच्या दारात मागायला आलो तर तुम्ही नेमकी दडपशाही कशा कशासाठी कशासाठी गुन्हे दाखल करायचे केसेस करायच्या हे करायच्या म्हणजे ते तुमच्या विरोधात कोणा बोलायचंच नाही हे तुम्ही ठरवून आलेत काय शेतकऱ्याचा प्रत्येकाचा आवाज दाबायचं काम तुम्ही ठरवून घेतलाय का की शेतकऱ्याचा आवाज दाबायचा म्हणून म्हणजे तुम्ही नेमकं ठरवलंय काय की का शेतकऱ्याला कुठेच बोलू द्यायचं नाही शेतकऱ्याच्या प्रतिनिधीला बोलू द्यायचं नाहीये अरे आमच्या मतावर तुम्ही सत्तेत आलेला आहेत फडणवीस साहेब सर्वांनी मत तुम्हाला सोयाबीन साधवारा कर्जमुक्त करतो म्हणून दिले होते सोयाबीनचा दर भाव फरक तुम्ही काय काय बोलले होते आणि आता तुम्ही त्यावर पलटूनही पाहायला तयार नाही पैसे नाही म्हणता बजेटमध्ये अरे मंत्र्या संत्र्यावर खर्च जेवढा मोठा आहे तुमच्या मुंबईमध्ये हजारो कोटी रुपये तर मंत्र्याच्या सेक्युरिटीवर खर्च राजू सेक्युरिटी काढली तर शेतकऱ्याची कर्जमाफी होते एवढा मोठा तुमचा सेक्युरिटीवरचा खर्च आहे मंत्र्याच्या मग याच्यात कुठे कपावत करायची नाही फक्त शेतकऱ्याचा प्रश्न आला की मात्र शंभर टक्के कपात करायची आम्हाला तुमचा डाव कळालेला आहे आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कर्जमुक्त करणं हे तुमचं कर्तव्य आहे मार्च महिन्यात शेतकऱ्याला बँका त्रास द्या लागल्या सोयाबीनची खरेदी नाहीये भाव नाहीये या साऱ्या गोष्टी आमचा बाप काय अपेक्षा नव्हता पाच हजार रुपयांना सोयाबीन विकल्या गेली असती सहा हजारानं जर सोयाबीन विकल्या गेली असती तर आमच्या बापांना हशी खुशी सहा हजाराने सोयाबीन दिली दिली असती हीच आमच्या शेतकरी मायबापाची अपेक्षा होती बाबा या साऱ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे म्हणून आपण खऱ्या अर्थानं आज लाईव्ह आलो आपल्याला त्याचं दुःख नाहीये मुंबईमध्ये गुन्हे दाखल त्यांनी असे हजार गुन्हे दाखल केले तरी काय आपण कोणाच्या बापाला भेणार नाहीये करू हो देत किती करायचे ते गुन्हे दाखल, दाखल का का काय व्हायचं ते होऊ देत त्यांना किती गुन्हे दाखल करायचे ते हे कितीही हजारो गुन्हे दाखल झाले तरी आपण काय कोणाच्या बापाला घेणार नाहीये त्याचं काय आपण ताण घेणार नाहीये त्यांना काय करायचं ते करू द्या आपण आंदोलन करत राहणार शेतकऱ्याला सुद्धा सांगणे आपण खऱ्या अर्थानं ज्या प्रश्नावरती लाईव्ह आलोय भावांना तो खरा मुद्दा आहे आपला कर्जमुक्त सात बारा अर पैसेच किती आहेत आमचे चौतीस हजार कोटी रुपये याच्या मागे पुढे रक्कम होईल थोडीफार एवढीच अख्ख्या महाराष्ट्राचा सात बारा पुराव परंतु यांची देण्याची मानसिकता नाही ही देण्याची मानसिकता सरकारनं तयार केली पाहिजे यासाठी खऱ्या अर्थानं आपण सरकार विरोधात काल भांडलोय बजेट सादर झालं बजेटमध्ये शेतकऱ्याला काहीच नाही खुळखुडाट आहे म्हणजे शेतकरी आला की तुमच्या बजेटमध्ये पैसे नसतात मोठे मोठे रस्ते करायला पैसे आहेत तुमच्याकडं त्याचं व्याज भरायला पैसे आहेत सरकारकडं त्याच्यातून पैसे कमवायला सरकारकडं पैसे येतं फक्त शेतकऱ्यालाच द्यायला पैसे नाही येतं शेतकऱ्याचंच अनुदान द्यायला पैसे नाहीत शेतकऱ्याचे विम्याचे पैसे द्यायला शेतकरी सरकारजवळ पैसे नाही येतं फक्त शेतकरी हा नाव आलं की तुम्हाला माहिती आहे यायचं मतदान घ्यायचं त्यांना द्यायचं काहीच नाही ही परिस्थिती तुम्ही ठरवून बसलात काय तर हे तुमचं तुम्ही गलत फॅमिट आहात साहेब तुम्ही हे विचार करा आम्ही आज तुम्हाला अपन। एक गोष्ट अशी दाखवतोय सन्मान्य फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण आणि आपण आमच्या जिल्ह्या वाशिम जिल्ह्यामध्ये एक सभा घेतली होती तो व्हिडिओ सुद्धा आज तुम्हाला आठवण करून देण्यासाठी मी तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा इथे दाखवणार आहे की शेतकऱ्याच्या सात बारावर तुम्हीच बोलला होता त्या वाशिम जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही सभा घेतली तेव्हा तुम्ही भर सभेत सांगितलं होतं साहेब की सरकार आल्यावर काय आपण करणार आहोत ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्या सर्वांना दाखवतो तुम्हाला हा व्हिडिओ थोडा कमी ऐकू येईल आवाज कमी असल्यामुळं परंतु तुम्हाला शंभर टक्के येईल आपण प्रयत्न करूया हा तो व्हिडिओ आहे आणि एवढंच नाही आता तुमच्या आशीर्वादाने सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे हे शेतकऱ्यांचं सरकार आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे हा व्हिडिओ जो वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा येथे सभा घेतली होती सन्माननीय मुख्यमंत्री महोदयानं आताच्या अहो साहेब तुम्ही तेव्हा सांगितलं होतं आमच्या बापाचा सात बारा कोरा करतोय शेतकऱ्याचं सरकार आहे आता शेतकऱ्यावर दडपशाही चालू आहे आम्ही काल मुंबईत आलो का? का तुम्ही आम्हाला दडपून टाकण्यासाठी पुरी ताकद लावली का का तर तुम्हाला माहिती होतं की शेतकऱ्या यायला लागलेत शेतकरी मागणार काय आहेत हेही तुम्हाला माहिती आहे आणि तुमचा एकमेव ध्येय आहे की शेतकऱ्याला काहीही द्यायचं नाही पाच वर्ष झुलवत बसायचं आहे हीच पद्धत तुम्ही सोयाबीन सोबत केली आमच्या काय वाईट केलं सोयाबीन सोबत आणि आमच्या शेतकऱ्याचे कर्जमाफीचे पैसे तुम्हाला द्यायला हरकत काय माझं म्हणणं नेमका तुमचं आडलो कुठे कोडर तुम्हाला आमचे पैसे द्या वाटत हो नाहीत कोट्यावधीचा मंत्र्या संत्र्यावर खर्च होतो ह्यो द्या वाटतो करोडोचा निधी त्यांना वाटायचा आहे तुम्हाला तोही तुम्हाला द्या वाटतो परंतु तुम्हाला शेतकऱ्याचे पैसे द्या वाटत नाहीत हे मात्र तुम्ही चुकीचं करताय साहेब आणि यासाठी तुम्हाला आम्ही परत एकदा तो व्हिडिओ तुम्हाला सुद्धा ऐकू घालतोय आणि साहेबाला सुद्धा आठवण यावी म्हणून परत एकदा तो व्हिडिओ मी प्ले करतोय तुम्हाला ऐकू यासाठी भावांनो हे पुन्हा ऐका ज्यांनी ऐकलं नसेल तो हा कारंजातला व्हिडिओ आहे भावान हा व्हिडिओ नीट ऐका कारंज्यातला व्हिडिओ आहे मी बाहेरचा नाही वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा इथं सभा झाली होती तेव्हाचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ नीट ऐका आणि एवढंच नाही आता तर तुमच्या आशीर्वादाने सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला हा कारंज्यातला व्हिडिओ ऍप कर्जमाफीवर सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते भावान काय चुकीचं मागतोय आज तुम्ही मला सांगा व्यक्तवा फेसबुक व्हॉट्सअप काय चुकीचं मागतोय आपण यांना काही चुकीचं मागत नाही आपण आपण आपल्या हक्काचं मागतोय आप सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत याची तर तुम्हाला गॅरंटी आलीच असेल आता जरी कोणाला वाटत असेल फेसबुक व्हॉट्सअपवर कमेंट करणारला की माहे नेते हे नाही येतं आणि मग नेता असा बोलला नाही त्याला हा व्हिडिओ सुद्धा मी देऊ शकतो कारण बरेच जण आगाऊपणा करत टाकत राहतात काही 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 त्यांना सुद्धा हा व्हिडिओ देऊ शकतो की आमच्या शेतकऱ्याला तुम्ही बोलले होतेच आमच्या शेतकऱ्याचे मत तुम्ही घेतलेच कर्जमाफीच्या माफीच्या आमचा सात बारा कर्जमुक्त जा झाला पाहिजे नाही तर आता तुम्ही एकदा गुन्हे नाही हजारदा गुन्हे दाखल करा आम्ही थेट मुंबईवर येऊ तुम्ही पहिल्या मीटिंग मध्ये सांगितलं होतं आम्ही सात बारा खोरा करू आज पहिलं बजेट व्हावं लागलं महाराष्ट्राचं तरी सुद्धा तुम्ही सात बारा खोरा करायला तयार नाहीत हे आम्ही कदापि सैन करून घेणार नाहीये हजारो गुन्हे दाखल करा फडणवीस साहेब आम्ही तुमच्या अंगावर येणार म्हणजे येणार मग काय व्हायचं ते होऊ देत परंतु आमच्या बापाचा सात बारा पुराव होईपर्यंत मात्र आम्ही शांत बसणार नाहीत हे सुद्धा निश्चितपणानं सांगतो असा एक दुसरा व्हिडिओ आहे आपल्याकडे हा व्हिडिओ आपल्या सोयाबीन वर आहे आपल्या सोयाबीनचं नेमकं जे आज घाण व्हायला लागले आपली आपला मालाचा भाव जो पडा लागला हा सोयाबीनचा सुद्धा असाच एक व्हिडिओ आहे आणि हो काही मी बोलत नाहीये हे सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री सध्याचे त्यावेळेस ते प्रचारादरम्यान येत होते आणि ही भल्ली मोठी वल्गना करत होते की शेतकऱ्याला हे देऊ ते देऊ आणि आता मात्र शेतकऱ्याच्या बजेटमध्ये एकही नाव घ्यायलाही तयार नाही येतं तो व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला ऐकू घालणार आहे भावांनो त्या व्हिडिओ सुद्धा सम्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब सोयाबीनसाठी काय म्हटले होते हे तुम्हाला ऐकू घालतो नंतर सुरू करतो भावांनो आणि आता तर आपण निर्णय केला आहे यापुढे कधीही सोयाबीनचा आणि कापसाचा भाव हमी भावापेक्षा कमी झाला तर त्यामध्ये जेवढं अंतर असेल तेवढे पैसे आपलं महायुतीचं सरकार थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहे कुठेही शेतकऱ्याचं नुकसान आता आपण होऊ देणार नाही हा पुन्हा प्ले करतो पुन्हा ऐका काय मला आणि आता तर आपण निर्णय केला आहे त्यामुळे कापसाचा भाव हमी त्यामध्ये जेवढं अंतर असेल तेवढे पैसे आपलं महायुतीचं सरकार थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थे टाकणार आहे कुठेही शेतकऱ्याचं नुकसान आता आपण होऊ देणार नाही हे म्हणणारे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबेत भावन यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याला जर हमी भावापेक्षा कमी भावानं सोयाबीन विकल्या गेली तर ते पैसे शेतकऱ्याला आम्ही देऊ त्या योजनेचं नाव होतं भावांतर योजना म्हणजे ती भावांतर योजना देणार होती ते समजा हमी भाव समजा आता पाच हजार सहा हजार रुपये हमी भाव ठरला आणि एखाद्या शेतकऱ्याचं सोयाबीन जर पाच हजाराने विकल्या गेलं तर सरकार एक हजार रुपये देणार होतं तो म्हणजे भावांतर योजना होती आता तर ती भावांतर योजनाच बंद आहे ते तुम्हाला का आता काही सांगायचंच काम नाही खरेदी नाफेडमधून घ्यायला लागली नाफेडमध्ये काय हाल चालू येतं तुमचे हेही मला माहिती येतं आणि किती टक्के लोकांची खरेदी झाली अरे सत्तर टक्के पन्नास टक्के लोकांना तर तिथं नंबर लावून अजून कॉल आले नाही आणि आता तर ती पूर्ण बंद झालेली म्हणजे ज्यांनी कॉल नंबर भर लावले होते त्यातही पन्नास टक्क्याला फोन आले नाहीत आणि आता जे लोक तिथं होते नंबर लावून त्यांनाही कॉल नाही आणि जे घरी येतं त्यांनाही कॉल नाही ते सुद्धा स्विच ऑफ झालेलं आहे त्यांना कुठेही खरेदी नाही म्हणजे हरभऱ्याचीही खरेदी नाही सोयाबीनचीही खरेदी नाहीये आणि कापूस तर काही विषयच नाहीये केंद्राचा त्यामुळे मग आपल्याला तुम्हाला आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे हे काही दामोईंग बोले बोला लागला नाहीये मी शेतकऱ्याला ज्या मा माय माझ्या हे मा स्थानिक लेवलवर तेव्हा बोललेले मुद्दे माहीत नव्हते ते जागी करण्याचं काम खऱ्या अर्थानं करतोय भावांनो मला माहिती आहे अजून साडेचार वर्ष हे आपला जीव घेतील आपण जर बोललो नाही तर अरे आजच जर बोललो नाही आपल्याला सरळ उदाहरण माहिती एखाद्या माणसाला जर तुम्ही धुऱ्याच्या बाजूने लय दिवस जाऊ दिलं तर तो सरळ हो हा महारास्ता होता तुमी। तुमी हे आपल्या मराठीत आपल्या शेतकऱ्याला चांगलं कळते तसं यांना जर आपण सोडून दिलं आणि यांना जर म्हणलं आम्ही बोललोच नव्हते साहेब तुम्ही तुम्ही कर्जमाफी म्हणलेच नव्हते तर हे तोंडानं म्हणतील जसे आता म्हणाल तसं आम्ही कर्जमाफी म्हणलो नव्हतो नाही तर अमित शहा साहेबासारखं म्हणतील बारा लाख रुपये देणार होते आपल्याला येतो जुमला था आपल्या शेतकऱ्याचा बिन जुमला जर झाला कर्जमाफीचा तर आपल्या लोक आत्महत्या करतील असंही विदर्भात दर दिवसाला तीन आत्महत्या व्हावं लागलं ही परिस्थिती विदर्भात येऊन टेकलेली भावांना आज तुम्हाला सावरण्याची गरज आहे एकता दामोहांना इंगोले राजू शेट्टी साहेबासोबत जाऊन आंदोलन करण्याला जमणार नाही ज्याला ज्याला सात बारा कोरा पाहिजे त्याला त्याला सरकारच्या विरोधात रस्त्यावर उभं राहावं लागेल नवे नव्हे तर आम्ही तर खुल्लच सांगतोय आता या वाशिम जिल्ह्यामध्ये कुठल्याही मंत्र्याने येऊन दाखवावं त्याला आम्ही वाजवल्या बगर सोडणार नाही हे मात्र निश्चितपणानं तुम्हाला सांगतोय भावांनो कारण आमचा बाप वैतागलाय मार्च महिन्यात आमच्या बापाला शंभर फोन लावतात बँकवाले तेव्हा आमच्या बापाच्या डोळ्यातून पाणी येतंय आणि माझी सुद्धा शेतकऱ्याला विनंती आहे पैशासाठी आत्महत्या पैशासाठी त्रास आणि पैशासाठी तकलीफ घेऊ नका नसतील पैसे बँका भरायला तर अजिबात भरू नका काहीही करू शकत नाही तर कारण मुख्यमंत्री बोलले देत। त्यामुळे तुम्ही काही एवढी चिंता करू नका किंवा पैसे नाही प्रेशर या लागलं बँकेवाले त्रास द्या लागले आणि याच्याही पेक्षा पलीकडे तुम्हाला कोणता जर बँकेवाला त्रास देत असाल घरी येऊन तर एकदा ये आमची आठवण करा त्याला कुठे धडा शिकवायचा ते आम्हाला माहिती आहे त्याच्या खाली किती अंधार आहे हे प्रत्येक गोष्ट आम्ही पाहून बसलेलो आहे त्यामुळे चिंता करायची गरज नाहीये परंतु सामान्य मुख्यमंत्र्याला हे कळालं पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबाला हे लक्षात आलं पाहिजे म्हणून आपण तिथं काल अधिवेशनावर गेलो सन्मान्य राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपण आंदोलन केलं पण त्यांनी ते दाबून टाकण्याचा पूर्ण प्रयत्न केला भावांनो पूर्ण आंदोलन दाबलं याच मुद्द्यावर आपण ते आंदोलन केलंय आता मला तुम्हाला विचारायचं काय चुकीचं आहे शेतकऱ्याला कर्जमुक्त करतो हे सांगणारे तुम्ही आणि ती बाजू पलटवणारे तुम्ही हे कसं शक्य आहे अरे जी बाजू तुम्ही मांडलेली आहे त्या बाजूशी तुम्हाला बोलावं लागेल आमच्या बापाचा बजेटमध्ये सात बारा कोरा व्हायला पाहिजे होता तुम्ही नैराश्य दहा दहा तारखेला केलं म्हणून आम्हाला अकरा तारखेला तिथे यायचं काम पडलं तुम्ही दहाच तारखेला जर जाहीर केलं असतं की तुमच्या बापाचा शेतकऱ्याचा सात बारा खोरा, खोरा करतो तर आम्हाला हे करण्याचं काम पडलं नसतं